नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्या जिल्ह्याची अशा प्रकारची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून नक्की माहिती दिली जाईल. ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या जाहिरातीचा PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देत आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर PDF वाचता येईल. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जिल्हा बुलढाणा कंत्राटी पदभरती जाहिरात आहे. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ही पदं भरली जातात. NHM अंतर्गत ही पदं असणार नाहीये, डायरेक्टली वेगळी पदं ही भरली जात आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं, हा जो आपला दवाखाना आहे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ही जी पदं आहे ती भरली जाणार आहे, म्हणजे तोपर्यंत या ठिकाणी तुमचं जे काय कॉन्ट्रॅक्ट आहे ते चालू राहणार आहे. याच्यामध्ये पहा मित्रांनो, आता तुम्हाला कधीपासून कधीपर्यंत अर्जाची वेळ असणार आहे, त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे, किती फीस असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्ही आता शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशा प्रकारच्या रिक्रुटमेंट बद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बुलढाणा जिल्ह्यात मंजूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत मंजूर कृती आराखड्यानुसार खालील दर्शवलेल्या कंत्राटी रिक्त पदे भरावयाची आहे. सदर रिक्त पदांकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. कोणती कोणती पदे आहेत? पहिलं पद आहे मेडिकल ऑफिसर MBBS, शैक्षणिक पात्रता MBBS मागितलेली आहे. या जाहिरातीनुसार भरावयाची प्रवर्गनिहाय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशी एकूण 10 जागांसाठी मेडिकल ऑफिसरची जाहिरात आलेली आहे. एकत्रित मानधन मेडिकल ऑफिसरसाठी 60,000 रुपये प्रतिमाह असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टाफ नर्स, यासाठी शैक्षणिक पात्रता GNM सांगितलेली आहे. या जाहिरातीनुसार भरावयाच्या प्रवर्गनिहाय रिक्त पदांचा तपशील अशी एकूण 10 जागांसाठी ही जाहिरातीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. एकत्रित मानधन 20,000 रुपये स्टाफ नर्स या पदासाठी असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे मल्टीपर्पज वर्कर, यासाठी 12वी pass in science, paramedical basic training course and किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स जर तुम्ही केलेला असेल तर तुम्ही मल्टीपर्पज वर्कर या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी आता जाहिरातीनुसार भरावयाची प्रवर्गनिहाय रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी देण्यात आले. यासाठी देखील 10 जागा या ठिकाणी देण्यात आले आहे. कास्ट वाईज विवरण देण्यात आलेलं आहे. एकत्रित मानधन 18,000 रुपये प्रतिमाह असणार आहे. तर आता या पदांसाठी कुठल्या कुठल्या प्रकारची कागदपत्र लागणार आहे त्याची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. वयोमर्यादा खुल्या व सामाजिक आरक्षण प्रवर्गातील उमेदवारांचे वय 18 पेक्षा कमी नसावे आणि 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे वय 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, कामाचा अनुभव या ठिकाणी असेल तुमच्याकडे तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. कोणत्या कामाचा अनुभव तर शासकीय, निमशासकीय आणि स्वराज्य संस्था ग्राह्य धरण्यात येतील. तसेच ज्या उमेदवारांनी कोविड-19 मध्ये काम केलेलं आहे, म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे, अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. याकरिता त्यांच्याकडे कोविड-19 मध्ये काम केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक राहील. तर आता पहा मित्रांनो की निवड प्रक्रिया कशा पद्धतीने केली जाईल. तर आता मेडिकल ऑफिसर जे पहिलं पद आहे MBBS साठीचं, त्या पदासाठी थेट मुलाखत घेतली जाणार आहे आणि MPW mail म्हणजे मल्टीपर्पज वर्कर आणि स्टाफ नर्स फिमेल या पदांसाठी तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा किंवा मुलाखत घेतली जाणार नाही. याच्यामध्ये बघा मित्रांनो की एकूण 100 गुणांचं मेरिट लावलं जाईल, ज्यामध्ये तुमचे शेवटच्या वर्षाचे मार्क्स आहे ते धरले जातील आणि त्यासाठी एकूण गुण आहेत 50. आता या ज्या जाहिरातीमध्ये त्यांनी जी पात्रता देण्यात आलेली आहे त्या पात्रतेपेक्षा जर तुमचं काय अधिक शिक्षण झालेलं असेल, समजा आता स्टाफ मल्टीपर्पज वर्करसाठी 12वी पास, पॅरामेडिकल कोर्स आणि त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स मागितलेला आहे त्याच्यापेक्षा अधिक तुमचं काही शिक्षण झालेलं असेल, म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही समथिंग झालेलं असेल तर त्याला एकूण 20 गुण दिले जाणार आहेत. आणि संबंधित पदाशी निगडीत जर तुमचा अनुभव असेल प्रत्येक एका वर्षासाठी 6 गुण देण्यात येतील. म्हणजे जर तुमचा अनुभव समजा जर एका वर्षाचा असेल त्याला 6 गुण देण्यात येतील, जर तुमचा अनुभव 2 वर्षाचा असेल तर त्याला 12 गुण. आणि हे फक्त शासकीय संस्था, विभाग शासन अंगीकृत संस्था, NHM यांचाच अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. प्रत्येकी एका वर्षाकरिता 6 गुण, जास्तीत जास्त 30 गुण यासाठी असणार आहे. अशी एकूण 100 गुणांची तुमची मेरिट लावली जाणार आहे. तर अशा पद्धतीचं हे सिलेक्शन प्रोसेस या दोन पदांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. मेडिकल ऑफिसर या पदासाठीचं सिलेक्शन प्रोसेस म्हणजे थेट मुलाखत असणार आहे. तर बघा आता यासाठी अर्ज करण्याची पद्धत काय सांगितलेली आहे. उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह, लक्षात घ्या मित्रांनो, नीट ऐका, तुमचं कन्फ्युजन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं होता कामा नये. उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह आपले अर्ज जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा येथे दिनांक 25 फेब्रुवारी 2025 पासून 6 मार्च 2024 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत स्वतः अथवा पोस्ट मार्फत सादर करावेत. इतर कोणत्याही पद्धतीने म्हणजेच ऑनलाईन, ईमेल आलेले अर्ज स्वीकारल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अर्ज सादर केल्यानंतर अर्ज स्वीकृती पोच पावती कार्यालयाकडून घेणे आवश्यक राहील. ठरवून दिलेल्या दिनांकानंतर प्राप्त अर्ज कुठल्याही परिस्थितीत स्वीकारले जाणार नाही. तर मित्रांनो 25 फेब्रुवारी ते 6 मार्च 2025 पर्यंत तुम्ही हे अर्ज स्वतः किंवा पोस्ट ऑफिस पोस्टामार्फत पाठवू शकता. यासाठी आता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपयाचा राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट म्हणजे DD अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे आणि तो डिमांड ड्राफ्टच्या मागे स्वतःचे नाव, हस्ताक्षरात लिहायचा आहे. सदरचा डिमांड ड्राफ्ट सदस्य सचिव, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, बुलढाणा, म्हणजेच Secretary, District Integrated Health and Family Welfare Society or Health Officer, Zilla Parishad Buldhana यांच्या नावाने जो डीडी आहे तो काढायचा आहे आणि अर्जासोबत जोडून पाठवायचा आहे किंवा स्वतः नेऊन जमा करायचा आहे. तो अर्ज जमा केल्यानंतर रिसिव्ड घ्यायला विसरायचं नाही. तर आता ही संपूर्ण प्रोसेस आहे. यामध्ये तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र जोडायचे आहेत त्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर MPW या पदासाठी जी काही पात्रता मागितलेली आहे, जी काही कोर्स पूर्ण केलेला आहे तुम्ही, त्या संस्थेचे बोनाफाईड सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर इतरही महत्वाची माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर हा अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तो संपूर्ण नाव वगैरे संपूर्ण माहिती तुमची या ठिकाणी भरायची आहे. आवश्यक कागदपत्रे या अर्जासोबत जोडायचा आहे, डीडी जोडायचा आहे आणि डीडीच्या मागे स्वहस्ताक्षरात लिहून स्वतः त्या ठिकाणी सबमिट करू शकता किंवा पोस्टाने देखील पाठवू शकता. 6 मार्च 2025 याची शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.